शेतकऱ्यांची परिस्थिती जर बघितली तर फार दयनीय व्हायला लागली ही वस्तुस्थिती आहे. आज ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्याशी आणि शेतीशी संबंधित आहेत त्या सगळ्या बाबींकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं अक्षम्य एवढं दुर्लक्ष झालेलं आहे. आज पवार साहेब हे एकमेव नेता आपल्या देशामध्ये आहे, ते आपल्या इथं काय परिस्थिती आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कुणाच्या हातामध्ये या जिल्ह्याची सगळी सूत्र, जिल्ह्याची सगळी जी काही म्हणजे जबाबदाऱ्या आहेत त्या कुणाकडे द्यायच्या हा निर्णय आपल्याला या निवडणुकीतनं घ्यायचा आहे. आणि आतापर्यंत आपण जर बघितलं तर या जिल्ह्याला तारण्याचं काम पूर्वी काँग्रेस होती, त्याच्यानंतर काँग्रेसमधनंच धाकटा भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आणि या दोनच पक्षांनी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्याला न्याय न्याय दिलेला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपल्या या दोन्ही पक्षांचे शेतकरी संघटना, आरपीआय या सर्व आपल्या मित्र पक्षांचे उमेदवार म्हणून udhayanraje या निवडणुकीत आपल्या समोर आहेत. गेले दहा वर्ष ते खासदार म्हणून काम करतात आणि नक्कीच त्यांची ओळख किंवा त्यांचं कामाच्या बाबतीत काही मी आपल्याला सांगायला पाहिजे असे नाही, त्यांना संपूर्ण जिल्हा हा चांगल्या पद्धतीनं खासदार साहेबांना ओळखतो, त्यांचं काम सगळ्यांनी बघितलेलं आहे. नक्कीच आता जे शिंदे साहेबांनी सांगितलं की मोठ्या मताधिक्यानं udhayanraje विजयी होतील त्याबद्दल कोणाच्याच मनामध्ये शंका नाही. मला आता खालनं कोणीतरी चिठ्ठी पाठवली की मगाशी पण बोलताना म्हटलं अजितरावच म्हटली की बाबांबरोबर मिसळ खाल्ली तर, पण अजितराव ज्या हॉटेलमध्ये आम्ही दोघं मिसळ खायला गेलो होतो तो नगरसेवक उदयनराजेंचा आहे, त्यामुळे शेवटी मिसळ आम्ही महाराजांच्याच नगरसेवकाच्या हॉटेलमध्ये खाल्ली, मग मिसळ ही त्यांचीच होती असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. त्यामुळे तसं काही मिसळ खाल्ली आणि आता मी तर खाल्ली नाही, मी तर पोहे खाल्ले, तुम्ही ते अजून Video तपासा, मी काय मिसळ खाल्ली नाही, मी पोहे खाल्ले नुसते. ते मिसळ एक तर मला ते सकाळी सकाळी एकदम तिखट खायचं आपल्याला काय ते जरा मानसिकता आपली होत नाही, त्यामुळं आज एवढंच आहे की आज सातारा तालुका असेल, जावळी तालुका असेल, माझा मतदारसंघ जो आहे हा नक्कीच खासदार साहेबांच्या मागं ताकदीनं उभा राहील. आणि काही जरी कुणी सांगत असलं, बोलत असलं तरी या जिल्ह्याला कैलासवासी भाऊसाहेब महाराजांनी आपली एक वेगळी ओळख या जिल्ह्यामध्ये निर्माण साहेबांचा सिंहाचा वाटा आहे हे आम्ही कधी विसरू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्वजण म्हणजे मी असेन, बाळासाहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, आम्ही सर्वजण आपले उमेदवार खासदार udhayanraje bhosale यांच्या मागं पूर्णपणे ताकदीने आहे आणि आपण सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं ताकदीनं खासदार साहेबांच्या मध्ये मागे उभं राहा आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या एवढंच सांगतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वजणांचे आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब. राज्यगुरु आचार्यांचे राज्य युक्त विनंती करतो, आपण महाराज साहेब सखोल मार्गदर्शन करावं.
मी व्यक्तिशः माझ्या वतीने आणि उपस्थित सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज या गावाचं ग्रामदैवत खंडोबाराया, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, आदरणीय पवारसाहेब या विनंतीचा मान राखून आपण सर्वजण, सर्व मान्यवर आपण वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलात, आपला बहुमोल वेळ खर्च केला त्याबद्दल घटक पक्ष, मित्र पक्ष ह्या सर्वांचे सर्व पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झालाय की थोडंसं पुण्य काम झालं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात याचा योग आम्हाला लाभला. पण आम्ही काय सुपर